नमस्कार मंडळी, एक छानसा अजून एक व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. विविध फुलांची रांगोळी डिझाईन अगदी सोप्या पद्धतीने. आधी जर आपल्याला निळा कलर आणि आकाशी कलरचा असा व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे सर्कल तयार करून घ्यायचे आहेत. अगरबत्तीच्याच मदतीने अशी आपल्याला कड्यांची डिझाईन आपल्याला तयार करून घ्यायची. ही फुलं ही अशी रांगोळी डिझाईनमध्ये खूप सुंदर आणि आकर्षक ही दिसतात आपल्याला. त्याच्याच मधोमध आपल्याला सेंटरला पिवळा आणि पांढरा कलर मिक्स करून थोडंसं शेड शेडिंग करून घ्यायची. त्याच्याच खाली आपल्याला निळा कलर हा घालून घ्यायचा आहे. थोडंसं त्याला खाली आकाशी कलरची पुन्हा त्यावर शेडिंग करून घ्यायची. खालच्या स्टोकावर आपल्याला पांढरा कलर आणि जो हा पिवळा कलर मिक्स केला होता आपण तोच कलर आपल्याला तिथं थोडा थोडा करून घालून घ्यायचे. अशी फुलं खूप सुंदर दिसतात. त्याच्याच मधोमध आपल्याला पिवळ्या कलरचे टिपके ठेवून द्यायचे एक एक. त्याच्याच खाली आपल्याला हिरव्या कलरचे तीन लाईन इथं ओढून घ्यायचे. मस्त आपलं फुलांची डिझाईन इथं तयार करून झाले. आता आपण अशाच पद्धतीचे फुलं फक्त कलर वेगवेगळा घेणार आणि शेडिंगसुद्धा वेगळा करणार, अशा प्रकारचे फुलं आपल्याला तयार करून घ्यायचे. दुसऱ्या साईडला मी निका डार्क निळा कलर आणि व्हायलेट कलर इथं वापरलेला आहे. तिथेसुद्धा आपल्याला हाफ सर्कल करून तिथं आपल्याला शेडिंगसाठी हळदी आणि पिवळा कलर मिक्स करून तो ब्राऊन क डार्क ब्राऊन कलर तिथं थोडा थोडा घेतला आहे. तिथं आपल्याला पांढरा कलर थोडासा मिक्स करून घ्यायचे. अगरबत्तीचीच काढणे तिथंसुद्धा आपल्याला कड्यांची डिझाईन ही काढून घ्यायची. व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे एक्स्ट्रा एक्स्ट्राचा जो कलर आहे तो सुद्धा आपल्याला काढून घ्यायचे. खालच्याच बाजूला डार्क निळा कलर आपल्याला घालून घ्यायचा आहे. त्याच्याचवर थोडंसं पांढरा कलरची एक एक लाईन आपल्याला ठेवून द्यायची. म्हणजे खूप सुंदर आणि छानसुद्धा दिसतं असे रांगोळी डिझाईनमध्ये फुलं हे. आणि पांढऱ्या कलरचे एक एक लाईन आपल्याला परागकणसारखी काढून घ्यायची आहेत. आता तीन नंबरचं जे फूल आहे ते सुद्धा अशाच पद्धतीनं करायचे आहेत. फक्त आपल्याला कलर थोडासा शेड वेगवेगळा करायचे आहेत. तुम्हाला या ठिकाणी डार्क कलर वापरायचे असेल जसं की लाल कलर, पिवळा कलर, हिरवा कलर असे कलर तुम्ही त्यामध्ये वापरू शकतात किंवा राणी कलरही त्यामध्ये तुम्ही वापरू शकतात. पण मी फक्त निळा कलर, आकाशी कलर आणि व्हायलेट कलर असे तीन कलरचे शेडिंगमध्ये फुलं तयार करून घेते. तिथंसुद्धा आपल्याला हे मी आकाशी कलर घेतला आहे, तिथंसुद्धा आपल्याला अगरबत्तीच्या मदतीने अशी कड्यांची डिझाईन आपल्याला तयार करून घ्यायची. त्याच्या मधोमध आपल्याला पांढरा आणि हळदी कलर इथं घालून घ्यायचे. निळा कलर आतमध्ये घातला आणि त्याच्याच आत आपला पिवळा कलर घालून घ्यायचे. खालच्या साईडनं आपल्याला पांढऱ्या कलरची एक एक लाईन इथं ओढून घ्यायची. अशी ही रांगोळी डिझाईन खूप सुंदर दिसते. इथं मी तीन फुलं काढलेत आणि एक चौथं मी साईडला काढून घेणार आहे, तो काही व्हिडिओ मी दाखवला नाही. इथं चार प्रकारची फुलं काढले आहेत आणि हिरवा कलर जो आहे तिथं आपल्याला त्याच्या फांद्या तयार करून घ्यायचे. एक लांब लाईन ओढून त्याला जॉईन करत अशा फांद्या आपल्याला एकावर एक जॉईन करून फुलं तयार करून घ्यायचे. त्याच्या मधोमध आपल्याला छोट्या छोट्या फांद्या काढून घ्यायचे हिरव्या कलरनं. हिरवा कलर किंवा पॅरोट ग्रीन कलर जर असेल पोपटी कलर तोही तुम्ही वापरू शकता. अशी वेला फुलांची डिझाईन खूप छान दिसतात. जिथं आपण पाण्या आणि फ फांद्या वगैरे काढलेत तिथं आपल्याला छोट्या छोट्या कळ्या तयार करून घ्यायचे. इथं पहिल्या वर्गात मी निळा कलर आणि त्यात थोडंसं शेडिंग मी आकाशी कलर घातलं आहे. बोटाच्या मध्ये थोडंसं त्याला वर घालायचं आणि तीन लाईन आपल्याला हिरव्या कलरच्या घालून घ्यायचे. म्हणजे सुंदर कडी आपली डिझाईन इथं तयार होते कड्यांची. अशाच पद्धतीने आपल्याला निळा कलर, आकाशी कलर आणि जांभळा कलर असे तीन कलरचे छोटे छोटे कड्या आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. जिथं गरज पडेल मोठी लांब लाईन असेल तिथं तुम्ही या कड्या काढू शकता. अशी पाना फुलांची रांगोळी डिझाईन आपली इथं तयार झाली.
आता खालच्या साईडनं जे आपण फांद्या तयार केल्या होत्या छोट्या छोट्या, तिथं आपल्याला पुन्हा आपल्याला एक हिरवा कलर घ्यायचा आणि हिरवा कलर आपल्याला एक एक डॉट म्हणजे तुरे तयार करून घ्यायचे. जसं तुळशीचे तु हे असतात मंजुळा, त्याच पद्धतीनं आपल्याला इथं तशी डिझाईन इथं तयार करून घ्यायची. एक एक डॉट ठेवून द्यायचा आहे आणि इथं मंजुळासारखी आपली डिझाईन थोडीशी तयार करून घ्यायची. या स्टिचेसमध्ये थोडंसं आतबाजी ओढून अशी डिझाईन आपली तयार करून द्यायची. व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे बघू शकता, मस्त आपली आज विविध रंगाची रंगीबेरंगी फुलांची डिझाईन इथं तयार झालीत. त्याच्याच खालच्या साईडनं हिरवा कलर घालून घ्यायचे आणि मधोमध असं थोडंसं सर्कल तयार करून असं फिनिशिंग तयार करून घ्यायची. अशी काढू शकता किंवा डायरेक्ट पानंही ती तुम्ही काढायची असेल तुम्ही पानंही काढू शकता डिझाईनमध्ये. मस्त आपली रांगोळी डिझाईन इथं तयार झाली. तर आजची तुम्हाला माझी रांगोळी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद सगळ्यांना.